कृष्णा वारणेच्या काठावरती अन्यायाविरोधात आवाज उठवणाऱ्याची कमी नाही. तसं पाहायला गेलं तर क्रांतिसिंह नाना पाटील असतील, नंतर नागनाथ नायकवडी असतील, यांनी इंग्रजांना सळो की पळू करून सोडलं होतं. यांनी अक्षरशः अधिकाऱ्याच्या पायाला पत्र्या मारल्या. त्या पत्र्या मारल्यामुळे जो अधिकारी सरकारला संदेश देणार होते ते संदेश सरकारला देऊ शकले नाही, त्यामुळे पत्री सरकार उदयास आले. तसं पाहायला गेलं तर कृष्णा वारणा हा एक ऊस क्षेत्राचा भाग म्हणून ओळखला शकतो, एक समृद्ध भाग. तर याच भागामध्ये बोरगाव हे छोटंसं गाव. या भागाला कृष्णा नदीने तिन्ही बाजूने वेढा दिलेला आहे. वेढा दिल्यानंतर या गावामध्ये कामगारांची संख्या सुद्धा जास्त असणार. या कामगारात जास्त लोकसंख्या, गरीब लोक सुद्धा या गावामध्ये राहत होते. तर या गावामध्ये काही लोकांनी जमिनीवर ताबा मिळवणे, गरीब लोकांना त्रास देणे, त्यांचे धान्य पळवून नेणे, त्यांचे त्या गरीब बायकांची आबरू लुटणे, अशा लोकांची संख्या या बोरगाव गावामध्ये वाढली होती. तर तसं पाहायला गेलं तर या गुंडांचा म्होरक्या होता रंगा शिंदे. रंगा शिंदे या गावात राहत होता आणि लोकांना खूप त्रास देत होता. तर याची वेळोवेळी विनवणी करण्यासाठी याच गावातील कैवारी bapu biru vategavkar राहत होते. तर यांच्या व्यथा मांडण्यासाठी बापूकडे जात होते, पण बापूंचाही त्यावेळेस नाईलाज होत होता, कारण तो त्यांच्या कुटुंबातील एक कर्ता पुरुष होता. त्यामुळे नाईलाज खूप राग खूप अनावर येत होता, पण त्यांनी नाईलाज असतो ते त्यावेळेस ते शांत होत होते. तर तसं पाहायला गेलं तर रंगा शिंदे नंतर एक कारनामाच केला. कारनामा करायला गेलं पाहायला गेलं तर त्यांनी अक्षरशः एका बाईची आबरू लुटून त्यांना रॉकेल ओतून जाळण्यात आलं. तर त्यावेळेस बापू बिरूंनी ताकीद दिले, पण तरी पण रंगा शिंदे यांचा आणि त्यांच्या टोळींचा जो लोकांवरती अन्याय होणार आहे तो थांबलेला नाही. थांबल्यानंतर सालाबाद प्रमाणे या आपल्या बोरगाव या गावामध्ये गणेश उत्सव भरला होता. गणेश उत्सव भरल्यानंतर या गणेश उत्सवामध्ये धनगर ओव्यांचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. धनगर ओव्यांचा कार्यक्रम ठेवण्यात आल्यानंतर या ओव्याचा कार्यक्रम ऐकण्यासाठी या गावातील लोक सुद्धा आणि काही महिला सुद्धा तिथे ऐकण्यासाठी आले होत्या. तर तिथे रंगा शिंदे हा गुण तिथे आला अहो महिलांना हा त्रास व त्यांच्या आबरू लुटण्यासाठी प्रयत्न करू लागला. तर तिथे बापू बिरूंना सुद्धा ओव्या गात होते. त्यावेळेस बापू बिरूंना सुद्धा राग अनावर झाला. राग अनावर झाल्यानंतर त्यांनी अक्षरशः एक रंगा शिंदेला मया लावून पान सुपारी खाण्यास लावले व ते मया लावून तिथे त्यांना त्यांचा राग अनावर येऊन तिथे बापू बिरूंनी खून केला. खून केल्यानंतर तिथून bapu biru फरार झाले. फरार झाल्यानंतर त्या रंगा शिंदे यांचा भाऊ आनंदा शिंदे यांनी जे बापूंच्या घरातील लोक आहेत त्यांना त्रास देणे, नंतर बापूंना मारते म्हणून धमकी देणे, वेळोवेळी या गोष्टी सुद्धा त्यांनी सुरू केल्या. गावातील लोकांना सुद्धा त्यांनी बापूंच्या ज्या बाजूने लोक आहेत त्यांना सुद्धा त्रास देण्यास त्यांनी सुरू केलं. सुरू केल्यानंतर त्यांनी बापूंनाही राग अनावर येत होता. बापूंची माहिती आनंद शिंदे विषयी माहिती बापूंना वेळोवेळी पोचत होती. त्यामुळे बापूंचाही राग खूप येत होता. नंतर त्यांनी एक सांस्कृतिक कार्यक्रम बोरगावमध्ये आयोजित होता, त्यावेळेस मद्यप्राशन करून आनंद शिंदे तो तिथे गेला. त्यावेळेस बापूंनी त्यांना तिथे सुद्धा त्यांना ठार मारण्यात आलं. ठार मारण्यात आल्यानंतर दोन्ही भावाभावांचा खून झाल्यानंतर त्या जे मामा मामा ताकारकर हे एक रिटायर आर्मी होते. रिटायर आर्मी झाल्यानंतर त्यांनी सुद्धा बापूला मारण्यासाठी त्यांनी जणू काही सुपारीच उचलली. सुपारी उचलली, ते दररोज बोरगावमध्ये येत असेल आणि जे बोरगावमध्ये कावळ्यांची संख्या आहे, कावळ रोज एक कावळा मारून जात असेल. कावळा मारून गेल्यानंतर असा बापूला मारतो की कावळ्याप्रमाणे जसा चिर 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 ओरडला पाहिजे असे तो जणू काही धमकीच देत होता. धमकी दिल्यानंतर तर त्यांनी बोरगावच्या स्टँडवरती तो एक वेळेस चहा पिण्यासाठी तिथे थांबला होता. चहा पिण्यासाठी थांबल्यानंतर तेथे सुद्धा मामा ताकरकरांना बापू बिरू वाटेगावकर तिथे सुद्धा त्यांना मारण्यात आलं. तर तिथून ते फरार झाले. फरार झाल्यानंतर त्यांनी जुने खेड 25 वर्ष पोलिसांना तिथे गुंगारा देत होते. गुंगारा देत असल्यानंतर तेथे पोलिसांनी पक्षी सुद्धा जाहीर करण्यात आले होते. त्यावेळी जुने खेड या गावातील छोटस गाव होतं बोरगाव जवळ, तेथे ते बापू वास्तव्यास होते. ही माहिती पोलिसांना समजली. पोलिसांना समजल्यानंतर पोलिसांनी त्या ज्या ठिकाणी बापू आहेत त्यांनी तिथे वेढा दिला आणि बापू त्या पोलिसांना शरण गेले. शरण गेल्यानंतर बापूंना कोल्हापूर येथील कळंबा जेलमध्ये ठेवण्यात आले. कळंबा जेल नंतर कोर्टात नंतर त्यांना सांगली येथे आणण्यात आले. सांगली येथील कोर्टाचा ही संपूर्ण जो कोर्टाचा कार्यक्रम आहे तो संपवून कोल्हापूरला जात असताना तळदंडे या गावाजवळ बापूंच्या माणसांनी तिथे हे महामंडळाची बस अडवली. तिथून त्यांना बापूंना सोडून नेण्यात आले. सोडून नेण्यात आल्यानंतर सोडून नेण्यात आल्यानंतर बापू आणि त्यांची माणसे फरार झाली. फरार झाल्यानंतर काही दिवस जवळजवळ 25 वर्ष बापू फरार होते. फरार झाल्यानंतर तो तसं पाहायला गेलं तर त्या बापूंच्या टोळीतील काही लोक बापूंच्या नावाने पैसे उकळणे, लोकांना दमदाटी करणे अशा अशा गोष्टी घडू लागल्या. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या सहकार्याला सुद्धा त्यांनी संपवलं. नंतर तसं पाहायला गेलं तर त्यांना एक दोन अपत्य होती, एक तानाजी आणि एक शिवाजी. तानाजी ह्या काही लोकांच्या संगतीमुळे आयाबाईंची अब्रू लुटणे, तसं पाहायला गेलं तर लोकांना दमदाटी करणे ह्या गोष्टी करू लागला. ह्या गोष्टी बापूंच्या कानी पडल्या. बापूंच्या कानी पडल्यानंतर बापूंनी सुद्धा स्वतःच्या मुलाला सुद्धा त्यांनी तिथे संपवलं. तर बापूचा एक 25 वर्ष असा दिनक्रम चालूच होता. त्यांनी अयोध्या असेल, नंतर रामेश्वर असेल, अशा वेगवेगळ्या धार्मिक स्थळांना त्यांनी भेटी दिल्या आणि त्यांनी धार्मिक ग्रंथाचा अभ्यास सुद्धा केला यावेळी. नंतर त्यांनी जत तालुक्यातील वसपेठ या गावात त्यांनी बसने तेथे उतरले आणि त्याच पोलीस कार्यालयातील दिलावर पटेल हा व्यक्ती तेथे होता. तर त्यांनी बापूंना पाहिलं. बापूसोबत रवी पाटील आणि बापू आणि अनेक व्यक्ती तेथे होता. नंतर त्यांनी ही माहिती पोलिसांना कळवली आणि पोलिसांनी वसपेठमधून उमदीपर्यंत बापूंचा पाठलाग केला व बापूंना उमदी येथे पकडण्यात आलं. पकडल्यानंतर त्यांना कळंबा जेलमध्ये पाठवण्यात आलं. कळंबा जेलमध्ये पाठवण्यात आल्यानंतर त्यांनी शिक्षा भोगून आल्यानंतर बापूंनी बापूंनी नंतर प्रवचन देण्यास सुरुवात केली. मुलांना व्यसन मुक्ती राहण्यास चांगले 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 खाण्यास ताकद, स्वतःची ताकद, पैसा महत्वाचा नाही, ही स्वतःची जी आपली शक्ती आहे ही महत्वाची आहे. ही ह्या गोष्टी त्यांनी वेळोवेळी सांगितल्या. नंतर रामायण असेल या कथा गावोगावी फिरून सुद्धा सांगितल्या. तर बापू, तुम्हाला पुन्हा एकदा महाराष्ट्राला तुमची गरज आहे, त्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा जन्माला या. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल जास्तीत जास्त चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.